भारतीय वायुसेनेतील ग्रुप कॅप्टन Shubhanshu Shukla यांनी अलीकडेच केलेला अंतराळ प्रवास हा भारतासाठी मोठा अभिमानाचा क्षण ठरला आहे. ॲक्सिओम चार या ऐतिहासिक मोहिमेचा भाग म्हणून ते आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचले आणि तेथील अठरा दिवसांच्या मुक्कामात वैज्ञानिक प्रयोग तसेच अनेक महत्त्वपूर्ण उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण केले. याविषयी अधिक जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. ही मोहीम पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी फ्लोरिडातील केनेडी स्पेस सेंटरमधून प्रक्षेपित झाली आणि सव्वीस जून रोजी शटल I S एसवर पोहोचले. Shubhanshu Shukla यांच्यासोबत अमेरिकेचे तीन अंतराळवीर सोबत होते. या चौघांनी मिळून जवळपास साठहून अधिक प्रयोग पूर्ण केले. यात अंतराळातील मानवी शरीरावर होणारे परिणाम, मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये तंत्रज्ञानाची क्षमता तपासणे, तसेच भविष्यातील दीर्घकालीन मोहिमांसाठी उपयोगी ठरणाऱ्या शास्त्रीय निरीक्षणांचा समावेश होता. याशिवाय Shubhanshu Shukla यांनी वीस वेगवेगळ्या आउटरीच सत्रांद्वारे विद्यार्थ्यांशी, संशोधकांशी आणि शास्त्रज्ञांशी थेट संवाद साधला. त्यांचा उद्देश होता अंतराळ विज्ञानाबद्दल तरुणांमध्ये आकर्षण निर्माण करणं आणि भविष्यात भारतातील अधिकाधिक विद्यार्थी या क्षेत्रात पुढे यावेत. पंधरा जुलै रोजी शटल पुन्हा सुरक्षितपणे पृथ्वीवर परतलं. मोहिमेतून परतल्यावर Shubhanshu Shukla यांना विविध स्तरांवरून भरभरून दाद मिळाली. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी पंतप्रधान Narendra Modi यांची भेट घेतली. या विशेष भेटीत शुभांशु यांनी पंतप्रधानांना संपूर्ण प्रवास, त्यातील आव्हानं, प्रयोग आणि वैयक्तिक अनुभव याबद्दल सविस्तर माहिती दिली. पंतप्रधान Narendra Modi यांनी शुभांशु यांचे मनापासून अभिनंदन केले आणि त्यांना आलिंगन देत त्यांचा गौरव केला. मोदींनी म्हटलंय की भारताचा प्रत्येक नागरिक तुमच्या यशानं, अभिमानानं भरून गेलाय. तुमच्या धैर्यानं आणि शिस्तबद्ध परिश्रमानं भारतातील नव्या पिढीला प्रेरणा मिळेल. Shubhanshu Shukla यांनी पीएम मोदींना त्यांच्या काही प्रयोगांविषयी थोडक्यात दाखलेही दिले. उदाहरणार्थ, मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये मानवी हृदय व रक्ताभिसरणावर होणारे बदल, बायोलॉजिकल सेल्सवर अंतराळातील किरणोत्सर्गाचा परिणाम, तसेच रोबोटिक्स व आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा उपयोग हे सर्व प्रयोग भविष्यातील अंतराळ प्रवास अधिक सुरक्षित व कार्यक्षम बनवतील असे त्यांनी नमूद केलं. या भेटीत मोदींनी भारताच्या आगामी गगनयान मोहिमेचाही उल्लेख केला. शुभांशु यासारख्या अंतराळवीरांच्या अनुभवाचा गगनयान प्रकल्पाला मोठा फायदा होईल असं ते म्हणाले. भारताकडून अंतराळ विज्ञानात सातत्यानं होत असलेली प्रगती, इस्रोची कामगिरी, चांद्रयान तीनचे यश आणि आता Shubhanshu Shukla यांचा हा ऐतिहासिक प्रवास, या सगळ्यामुळे भारताचे अंतराळ संशोधन क्षेत्र वेगाने पुढे सरकते. Shubhanshu Shukla यांच्या या मोहिमेनं केवळ भारताचं नाव जागतिक पातळीवर उज्ज्वल केलं नाही, तर देशातील युवकांसाठीही एक नवा आदर्श घालून दिलाय. शिस्त, धाडस आणि विज्ञाननिष्ठता यांच्या जोरावर मोठ्या स्वप्नांचा पाठलाग कसा करायचा याचे उत्तम उदाहरण म्हणजे त्यांची ही कहाणी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.